नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीला असाल तर दहावीच्या इंग्रजी विषयांसह इतर विषयांच्या इम्पॉर्टंट नोट्स, अशा नोट्स की ज्या बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतात, या नोट्सच्या PDF file जर तुम्हाला हव्या असतील तर त्या तुम्ही कशा आणि कुठून डाउनलोड करायच्या ते सांगतो. सगळ्यात अगोदर मित्रांनो मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतोय. सगळ्यात अगोदर गुगलवरती जायचंय आणि गुगलवरती टाईप करायचं इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स. ओके, परीक्षा नोट्स बघा, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा नोट्स टाईप करायचं आणि इथे बघा Creative Math Marathi येईल. बघा अशा प्रकारचं चिन्ह, युट्यूब नाही, अशा प्रकारचा लोगो येईल, Creative Math Marathi येईल. इथं क्लिक करा किंवा इथं क्लिक करा, कुठेही क्लिक करा बरं का. तर या Creative Math मराठीवरती, या लोगो दिसणाऱ्या मराठीवरती क्लिक केलं की क्लिक केल्यानंतर तुम्ही एका वेबसाईटवरती जाल. आपल्या थोडीशी लोड होते पण पटकन वेबसाईटवरती जाल आणि गेल्यानंतर इथं बघा जुन्या प्रश्नपत्रिका आहेत, इम्पॉर्टंट नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, होम आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. आपण जुन्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर इथं क्लिक करा आणि इम्पॉर्टंट नोट्स हव्या असतील तर इथं क्लिक करा. इथं इम्पॉर्टंट नोट्सवरती क्लिक केलं की या नोट्सवर क्लिक केल्यावर खाली आलात की तुम्हाला बघा गणित भाग 1च्या नोट्स आहेत, इंग्लिशच्या नोट्स. आता सध्या इंग्लिशचा पेपर पाहिलाय म्हणून इंग्लिशच्या नोट्स, मराठीच्या पण आहेत, मराठीचा पेपर झाला पण आता लवकरच हिंदी, विज्ञान आणि इतर सगळ्या विषयांच्या नोट्स इथंच अपडेट होणार आहेत. त्यामुळं विज्ञानच्या पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण इम्पॉर्टंट असतात ना, पेपरच्या काही दिवस अगोदरच आपण या नोट्स ज्या आहेत त्या इथं अपडेट करत असतो. सध्या आपण इंग्लिशच्या केल्यात, प्रत्येक पेपरच्या अगोदर इंग्लिशचा झाला की लगेच हिंदीच्या अपलोड होतील, हिंदी झाला की लगेच गणित भाग 1च्या आहेत, गणित भाग 1 झाला की मग लगेच 2, अशा अपडेट होणार आहेत पेपरच्या काही दिवस अगोदर, कारण खूप इम्पॉर्टंट आहेत. तर लगेच जा या वेबसाईटवरती आणि या डाउनलोड करून घ्या. सध्या जेवढ्या आहेत नोट्स तेवढ्या डाउनलोड करून घ्या. आता बघा इंग्लिशवर जर क्लिक केलं तर तुम्हाला इथे इंग्लिशच्या नोट्स मिळतील. बघा इंग्लिशच्या नोट्सची डायरेक्ट PDF मिळणार तुम्हाला इथं आणि डाउनलोड करून घेऊ शकताय तुम्ही. ठीक आहे मित्रांनो, पटकन डाउनलोड करून घ्या या नोट्स. कशा डाउनलोड करायच्या तुम्हाला सांगितलंय. बाय मित्रांनो, धन्यवाद.